मी जाहीरपणे सांगतो की गेल्या अनेक दिवसांमध्ये सुरेशराव मी अस्वस्थ एवढ्या करताय की सभागृहामध्ये विधेयकांवर चर्चाच होत नाहीये. वास्तविक आमचे मित्र इथं बसलेले आहेत, आशिषजी स्वतः ऍडव्होकेट आहेत, मी तर एक सामान्य माणूस आहे. वास्तविक या सभागृहामध्ये कायद्या एखादा कायदा पास होत असताना, पारित होत असताना आशिषजी त्याच्यावर तासन तास चर्चा होऊन सांगोपांग त्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. कारण एखादा कायदा या सभागृहामध्ये मंजूर होतो, त्याचा समाज जीवनावर सकारात्मक, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह काय विचार होतो हे आपण तपासलं पाहिजे. आणि एकदा का कायदा झाल्यानंतर त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार लोकप्रतिनिधीला असतात, तर ते कायद्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार हे सरकारी यंत्रणेला असतात. या कायद्याचा अर्थ आणि वापर सरकारी यंत्रणा कशा पद्धतीने करून घेते आणि त्या केलेल्या कायद्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा झाला की तोटा झाला, त्याच्यावर खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून मग ते सत्ताधारी पक्षाचे असतील नाही ते विरोधी पक्षाचे असतील, त्यांचं यश अपयश अवलंबून असतं. कारण राबवणारी यंत्रणा सरकारी यंत्रणा असते, त्या सरकारी यंत्रणेचं जनतेला उत्तरदायित्व नसतं, तर ते उत्तरदायित्व आपण असतो, आपण असतो. आणि म्हणून कायदा करण्याकरता या कायदे मंडळामध्ये कायद्यावर चर्चा करण्याकरता किती वेळ दिला गेला याची एकदा माहिती सभागृहामध्ये आली पाहिजे. मागच्या अधिवेशनमध्ये सुद्धा आता ती प्रथा नाही हे मला माहित आहे, ती प्रथा नाही, पण मी खात्रीपूर्वक सांगतो त्याही वेळचं सगळं जे शेवटचं आपण एकंदरीत आढावा घेतो त्याची सगळी माहिती मी गोळा करून ठेवली आहे. आणि माझी माहिती आहे की एकूण कामकाज चाललं त्यातला एक टक्का कामकाज, एक टक्का सुद्धा वेळ कायदा करण्याकरता या सभागृहामध्ये दिला गेला नाही. आजचा हा कायदा इथं आणलाय, मंत्री सिरियस नाहीये, आपापसात सगळे गप्पा मारतायत, मस्तपैकी सभागृह चालू आहे. विरोधी पक्षांनी घसा किती फोडला, किती कंठशोष केला तरी सरकारला त्याचं काही देणं घेणं नाही, कारण सरकार एका मस्तीमध्ये आहे की आमच्याकडे प्रचंड अशा प्रकारची मेजॉरिटी आहे. या घमेंडीमध्ये, या मस्तीमध्ये सरकार आहे. मला एक प्रश्न विचारायचा त्या ठिकाणी सरकारला की आता दोन मिनिटापूर्वी हे विधेयक मांडलं गेलं, दोन मिनिटापूर्वी एक मध्ये दुसऱ्या मंत्री महोदयांनी विधेयक मांडलं आणि नंतर लगेच हे मंत्रिमंडळामध्ये विधेयक चर्चेला आलं. हे कसं काय होऊ शकतं? याचा ऑर्डिनन्स पूर्वी मांडलं होतं का? आम्हाला ऑर्डिनन्स दिला होता का? ऑर्डिनन्स दिला गेलेला नव्हता, याचं कुठेही अध्यादेश निघालेला नव्हता. आज शेवटचा दिवस आहे, एक मिनिटापूर्वी विधेयक सभागृहासमोर मांडायचं, सभागृहाची मांडण्याला परवानगी घ्यायची आणि एक मिनिटानंतर मंजुरीला द्यायचं. हा कुठून अहंभाव, हा कुठून हा विचार येतो? हा विचार येतो तुम्हाला काय गत द्यायचं असलं तर द्या, नाही तर देऊ नका, आमच्या बाजूला मेजॉरिटी, आम्ही मंजुरी घेऊ. त्याचा परिणाम समाज जीवनावर काय होतो हे सरकारनं पालक म्हणून, पालकत्व म्हणून विचार करण्याची गरज आहे. माननीय मंत्री महोदय म्हणाले की दोन हजार पंधरा साली हा कायदा आला होता, दोन हजार सतरा साली आला होता, दोन हजार एकोणीस साली आला होता, दोन हजार बावीस साली आला. का अशा प्रकारची स्थित्यंतरने, अशा प्रकारची विचारामध्ये बदल का सातत्यानं होतोय?
का दर दोन वर्षानं तोच कायदा उलट सुलट करून राबवला जातोय? त्याचे बरे वाईट परिणाम काय? हे मंत्री महोदय तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर जाणं गरजेचं होतं. त्यावेळेचा आम्ही कायदा आज का बदलला, आज का बदलावा लागला? इतकी अर्जन्सी काय आहे की एक मिनिटापूर्वी आम्ही हा कायदा सभागृहासमोर पाय म्हणजे इंट्रोड्यूस करण्याकरता, सभागृहासमोर पटलावर ठेवण्याकरता एक मिनिटापूर्वी आम्ही का आणतो आणि एक मिनिटानंतर मंजुरी का घेतो? काय इतकी घाई काय आहे? अर्जन्सी काय आहे? महाराष्ट्रामध्ये निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या लागल्यात, त्या लागल्यात, उद्या आचारसंहिता ताबडतोब लागेल. आजच्या आज आम्हाला कायदा पारित केला नाही तर त्याच्यामध्ये संभाव्य खूप मोठ्या अडचणी होतील. काय काय अडचणी काय? उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकांबरोबर या महानगरपालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार आहेत का? आणि म्हणून आम्हाला घाई आहे. हे आम्हाला कळलं पाहिजे, हे आम्हाला सांगितलं पाहिजे. आता नामदार मनोहर जोशी सर स्वर्गवासी झाले, त्यांनी मेरीन काउन्सिल ही एक संकल्पना आणली. मी एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून या सभागृहामध्ये आहे आणि ज्या वेळेला विधेयकावर चर्चा होते, ते कुठलंही विधेयक असू दे, मी जातीनिशी सभागृहात बसतो, मी मुद्दामून ऐकत असतो, मी मुद्दामून वाचत असतो. पण गेल्या तीन चार अधिवेशन चार अधिवेशन दोन हजार बावीस पासून मी पूर्णपणे अस्वस्थ आहे. या सभागृहामध्ये कायद्यावर चर्चाच होत नाहीये. मला वाटतं दुसरे मंत्री मोदी इथं बसलेले आहेत, सुरेशरावजी खाडे, ते पण बहुतेक आपला कायदा आता म्हणजे पास करून घेण्याच्या मनस्थितीत दिसतंय, त्यांची बॉडी लँग्वेज दिसते, खरं किती खोटं किती मला माहित नाही. त्यांनीही आताच मांडला, यांनीही आताच मांडला. एक महिन्यापूर्वी कायदा मांडायचा, एक मिनिटापूर्वी, आणि दुसऱ्या मिनिटाला पास करून घ्यायचं. कसलं हे विधिमंडळ, कसलं हे विधिमंडळ? सदस्यांनी कधी वाचायचं? कसलं हे कायदा मंडळ? हे कायदेमंडळ आहे, हे विधिमंडळ आहे? अरे हे एखाद्या पक्षाची तुम्ही कचेरी चालवताय अशा पद्धतीने हे विधिमंडळ चाललंय. हे माझ्यासारख्या माणसाला अतिशय वेदना देणारं काम आहे, वेदना देणारं काम आहे. याच्यातून फार मोठ्या काय अडवणुकीच्या वगैरे गोष्टी आम्हाला करण्याची गरज नाहीये. हे उद्योग पूर्वी पण झालेले आहेत, त्याचा रिझल्ट काय तो लागायचा लागलेला आहे, काय नवीन त्याच्यामध्ये काय नाहीच आहे. मला वेदना फक्त एवढ्याच आहेत की अशा पद्धतीनं हे कायदे मंडळामध्ये कायद्यावर चर्चा किती होते आणि होते की नाही होते हे एकदा कधीतरी कळलं पाहिजे. म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वेदना आहेत. नाहीपेक्षा मला इथं उभं राहण्याचं काही कारणच नव्हतं, खरं सांगायला गेलं तर काहीच कारण नव्हतं. मी माझ्या संपूर्ण राजकीय जीवनामध्ये या सभागृहातून कुठल्याच मंत्र्यावर वैयक्तिक आरोप केलेले नाही. कुठल्याच मंत्र्यावर तू भ्रष्टाचारी आहेस, तू चोर आहेस, तू लुच्चा आहेस, तू लपंग आहेस अशा प्रकारचा शब्द केलेला नाही, कधीच नाही. म्हणजे असला तरी केलेला नाही. मी माझ्या वैयक्तिक कुठल्याही गोष्टीकरता सभागृहाचा वापर कधीच करून करून घेत नाही. परंतु आता हे फार व्हायला लागलंय, डोक्यावरून पाणी जायला लागलंय, कुठेतरी वाईटपणा घेण्याची वेळ आता आलेली आहे. आणि म्हणून या कायद्याच्या निमित्तानं मी सांगतो की अजूनही महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहिला पाहिजे, या महाराष्ट्राचा आदर्श आणि अनुकरण देशातल्या इतर भागाने केला पाहिजे, अशा पद्धतीचे विचार या सभागृहाच्या माध्यमातून बाहेर जावेत. न पेक्षा आता या सभागृहाचा वापर, अध्यक्ष महोदय दोन मिनिटं, या सभागृहाचा वापर वैयक्तिक हिशेब चुकते करण्याकरता व्हायला लागलाय. मी पहिल्यांदा बघतोय वैयक्तिक, आपल्यासारखा माणूस अध्यक्ष म्हणून बसतो, एखादा सदस्य इथे येतो, कोणावर तरी आरोप करतो आणि आपण वरून आदेश देऊन टाकता, ह्याची एस I T लावा, ह्याची चौकशी लावा. अरे हे मी बघितलंच नाही कधी.
हे कधी बघितलं ना अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय बिलावर बिलावर बिलावर
बिलवर बिलवर बोला, बिलवर बोला. bhaskarjadhav conclude करा.
अध्यक्ष महोदय तुम्ही पण सिनियर आहात, बिलावर बोलत असताना अनेक विषय बोलले जातात. मी विधिमंडळाच्या कामकाजासंदर्भात बोललो.
बरोबर आहे, पण आज शेवटचा दिवस आहे bhaskarjadhav साहेब, आज शेवटचा दिवस, लई काम आहे आपल्याकडे.
हो, गोड करावा, गोड करावा, गोड करावा, शेवटचा दिवस हा गोड करावा, दिन गोड करावा. काय करू कोणाच्या कशाला घेताय संपवून टाका, हवंय कशाला अधिवेशन.
इथे इथे बघून बोला तुम्ही. भास्कर जा- भास्कर जाधवजी बसून नव्हतो. मंत्री महोदय कृपा करून बसून नको बोला.
आणि म्हणून काय ते काय मला काय बोलत नाहीये,
bhaskarjadhavजी कन्क्लूड करा, चला प्लीज.
झाला आता कन्क्लूड. मी एक तासभर बोलेन अध्यक्ष महोदय बिलावर.
चला, सन्माननीय सदस्य आदित्य
बिलावर मला तुम्ही चौतीस खाली थांबवू शकत नाही अध्यक्ष महोदय.
नाही नाही थांबतो मी, कुठे थांबतो मी, तुम्हाला रिक्वेस्ट करतो.
हा, कलम चौतीस खाली तेही थांबवता येणार नाही तुम्हाला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मुद्दा एवढाच आहे, विधेयक फार मोठं नाहीये, पण या विधेयकाच्या माध्यमातून विधिमंडळाच्या कामकाजाकडून काय अपेक्षा आहेत महाराष्ट्राच्या, हे मी मांडण्याचा प्रयत्न केला. वाईट वाटायचं काही कारण नाही, परंतु सभागृहाला अकॅडमिक डिस्कशन आवडतच नाहीये. अकॅडमिक डिस्कशन नको. एकमेकाचे हेवे देवे काढले, एकमेकाचा सूड उगवला, सरकारी यंत्रणा त्याच्या विरोधात कशी वापरली, अरे काय चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? आणि म्हणून अकॅडमिक डिस्कशनच्या संधीच मिळत नाही. आणि म्हणून या विधेयकाच्या माध्यमातून मी सांगितलं. आणि म्हणून मंत्री महोदय, आम्ही काय तुम्हाला हे विधेयक मागे घ्या वगैरे सांगणार नाही, याच्यात काय नवीन काय नाहीच आहे. दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस तुम्हीच सांगितलं, त्याच्यामध्ये दोन हजार चोवीस फक्त एका मिनिटापूर्वी हे इंट्रोड्यूस करायचं आणि एक मिनिटामध्ये त्याला मंजुरी घ्यायची, एवढी अर्जन्सी काय, घाई काय, त्याच्यातून मागचे अनुभव काय, हे जर सांगितलं असतं तर अधिक बरं झालं असतं.
देतो पॉईंट देतो तुम्हाला, थांबा दोन मिनिट तरी थांबा, बिल तो पूर्ण होत.
परंतु मी एवढंच सांगतो की लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसागणिक कमी करू नका. लोकप्रतिनिधींचे हक्क दिवसागणिक जेवढे कमी कराल तेवढी लोकशाही अडचणीत येईल, तेवढं प्रशासन मुजोर होईल, ते होऊ देऊ नका, एवढी विनंती करतो. आणि या ठिकाणी काय विरोध करायला मी सुरुवातीला बोललो, पण विरोध करून काय फायदा नाही आणि पाठिंबा देऊन काय पाठिंब्याची काही गरज नाही, कारण विरोध करायचा असता तर एक मिनिटापूर्वी आला असतं कशाला, एक मिनिट मंजूर झालं असतं कसं. पण भविष्यामध्ये हे कायदे मंडळ आहे, इथं कायदे करण्याकरता म्हणून जास्तीत जास्त वेळ दिला जावा अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय.